चल.
उचला पटकन. अहो चला की पटापटा, त्यांच्याकडे एक तर टाकायचं.
अरे ये दे टाकून द्या, आहे ना टाकून द्यायचं त्यांच्या वावरात.
थांबा नाही तोपर्यंत टाका.
दे टाकून.
अजून चला एखाद दोन तीन असतात शेण बिन पण फेकूया.
ए शेण नको टाकू त्याच्या वावरात, ही काड्या बिड्या दे टाकून. शेण खत असतंय ती.
हा हा का?
हा.
काय करली ग?
काय नाही, मी काय म्हणते, वातावरण अचानक बदलतंय तर याच्यावर जरा ताडपत्री वगैरे टाकून घेतली असती.
हा
हे वर टाकायचं राहिलंय,
बर, मग ती जुनी तर फाटलेली, आता नवीनच आणावं लागेल. मग
आणावं लागल आता गावात जाऊन.
मी काय करतो, गाडी लावली लिंबाखाली, गाडी काढतो आणि गावात जाऊन किती लागन याला एक.
हा, आता तुम्हीच बघा ना, आता हे तिथपर्यंत आहे, अजून हे खाली काय काय पडलंय.
बरं चालतंय, दुकानदाराला सांगतो लय मोठी त्या हिशोबाने देईन त्यो, मला काय कळत नाही त्यातलं. हा ताडपत्री टाकून मस्त झाकून घेऊ पावसा यायच्या आधी.
आईला तुम्ही तर होय. अरे तुम्हाला माहितीये का काय झालंय?
काय रे?
ते तुमच्या तिथला बांध नाही होय,
काय चाललंय?
हा
तिथे लागा ती तुमची भाऊ दगड टाकतात दोघं जण नवरा बायको मिळून. काय लागा तुम्ही मग
काय?
माझा भाऊ.
मग आता बघितलं मी,
अरे देवा,
लागा तो कामाला जातो तिकडे बघ काय धंदा चालल्यात दोघांनी मस्त बी गाणी म्हणत.
तरीच आहे ना ती अं, ही आपली सविता ताई आहे ना, ती पण ओरडत होती बर का.
हा
हा मग काय ते तिकडे बी दगड टाकली इकडे बी टाकली.
तिच्या तिच्या पण वावरात दगड होती त्या दिवशी. ती मला
मग काय
काय चाललंय प्रकार ह्यो?
सांगायला आली होती कोणी टाकली, म्हणलं आता मलाही नाही माहिती.
काय तुला पटतंय लागा तू गप्पा मारत बसला इथं, तिकडे दगड पार सगळी झाली.
अरे बाबा मला आजच्या दिवस सुट्टी असते रविवारची, काय करायचंय?
अहो ती कोमी आहे ना तशीच आहे, ती दिसती अशी पण आहे ना हळूच कळ
हा
पण तू बोलत नाही का कधी काय त्यांना?
काढती. अ, काय बोलणार आता त्यांना, ते मोठे आहेत, त्यांना काय बोलणार.
वहिनी तुम्ही काय बोलतच नाही त्यांना. ते बघा दगड
अरे मागच्या वेळेस बाबा गडी लावून दगड उचलले होते शेतातले, वेळ नाही म्हणून मला.
इथं
ते बापू पण त्या दिवशी ओरडत आले होते, त्यांच्याही शेतात दगडी होती.
हा
मग आता हे आता कळलं ती कोमी टाकती ते.
आता मी बघितलं
आता दगड टाकून काय भेटणार आहे बरं? दगडान काय होतं शेताला?
बघ की आता मी
काय माहिती.
त्या वहिनीला ना लय बारीक बारीक खोडी काढते माहिती का ती
बघितलं.
हा
बिनकामाची. आणि दादाला सांगायचं जावं काय भांडायचं जावं तर मग त्याला वाटतं
आता दादा बी टाकू लागत होत तिला दगड.
नाही. आणि काय नाही, आपण काय
हा
हा
बोलायला गेलं ना तर सगळ्यांना तेच वाटतं का ते मोठे आहेत आणि आपण असं करतो म्हणून
घे
अहो वहिनी दादा बी दगड टाकत होत.
बोलतो.
दादा बी टाका लागलाय म्हण.
दादा पण
मग काय मी बघितलं आता वहिनी.
मग दादाची काय चूक नाही, ते वहिनी सांगती त्याच्यानुसार करतय ते.
आता दादा दादा पण आहे ना, तिचं काय दादाच आहे ना चालतच नाही तिच्या पुढं. मला तर काय वाटतंय माहिती का, ती आहे ना रा नाही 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 ती काय करती, कडी लावून आतमध्ये दादाला चांगली ठेचती, त्याच्यामुळेच दादा तिच्या बाजूने असं करतो, तिचं ऐकतो.
हा ती वहिनी काय ते सांगत असेल. हा तसं असेल.
हा
काय करावं ह्या भावाला, घरातल्या घरात एवढी चांगली जमीन आहे राव, दोन तुकडे करून टाकले यांनी.
दोघ जण मिळून लय करत. बघ की
हा मी लहान असून, अरे मी लहान असून
दादाच काही चालतच नाही तिच्या पुढं.
तू जातो तिकडे कामाला, इकडे बघ इकडे सगळं राणी झालं तुझं. हा
म्हणून मी तुम्हाला म्हणत असते का तुम्ही आहे ना आठवड्यातनं दोन दिवस येत जा.
चक्कर मारत जाते.
अरे नोकरी बिवकरी आहे बाबा, कसं नोकरी सोडून शेतात लक्ष देऊ का?
अरे रान गेला काय करणार बरं ना?
अहो, पण ते आता मला पण एकटीला एवढं होत नाही ना.
हा वहिनी काय म्हणून करणार तू सांग बर.
मग
अरे हाय मोठा भाऊ बाबा, सांभाळीन असं वाटतंय मला, म्हणून मी काय करीत नाही
अहो
कशाचं काय
शेतातलं.
कशाचं सांभाळील, कशाचं काय काय हो?
सांभाळते ती बी बायको चालतोय सगळा.
मग काय सगळं तिच्याच हातात आहे, त्यांचं काही
हा हा
आयलं हे लय अवघड झालं, माझ्या डोक्याच्या बाहेर जायला लागलं.
चालतच नाही.
बघ आता तुला काय पटत
मला असं वाटायला लागलं मी बी जाऊन भांडणं करावं काय तिथं.
काय म्हणजे आता मार मार कर डायरेक्ट.
खरंच माझी मम्मी दगड तुमच्या वावर दगड टाकीते आता.
हो का
खरं?
तू बघितलंय ना?
पोरगे बी आलो.
हा बघितलं.
त्याच्या आधी बी टाकले होते ना तुझ्या आईने दगड?
आणि त्या बापूच्या कुणी टाकले?
हो टाकले होते. त्यांचे नाही माहित.
खरं खरं सांग.
मग आमच्या
हा तुमच्या टाकले पण मी बघितले.
कधी टाकलेत?
मागा सकट टाकले.
आता टाकलं झालं. हा मी बघितलं बघ.
चल दाखव आम्हाला.
एक काम करा, चला आपण
दान का दगड बिगड घे काहीतरी, घे काहीतरी.
चल दाखव आम्हाला. चल बरं दाखव आम्हाला.
अरे काय सांगू तुला बाबा.
आईला ह्यांना काय करा बाबा, दादा बी फिसकाटला काय की. चल इकडून.
हा का बाय टाका तुम्ही.
हा टाकायची उलट त्याच्याच वावरातलं शेण इकडे टाकायचं आपल्या वावरात.
थांबा, ही बारका बारका किती येते का
होय, काय चाललंय? हा काय चाललंय म्हणजे?
काय चाललंय म्हणजे?
मग काय दगडन बिगड फेकणं चाललंय?
काय चाललंय दिवसा डावळ्या?
हा
अरे ही दगड आमच्या वावरात कस काय आलती?
दगड म्हणजे काय माणसं ते चलत आले असतील का काय?
आम्हाला काय माहिती?
अरे हिनी टाकली असती.
हा मी टाकले असेल, मला तेवढंच काम
काय संबंध आहे?
अरे तू का आम्हाला गेला ना ह्यो की माग आहे ना असलीच उद्योग करीत.
आहे. अरे कसलं खोटं बोलताय हे, मला काय तेवढंच काम आहे का?
अरे दादा तूच गावात गेला का?
अरे मग तू इथले दगड तिकडे कस काय गेली इतक्या लांब?
वहिनी नेले असते का आम्हाला?
इथं दगडच नव्हते.
तर आम्हाला का.
काय का काही डोक्यात आणायची होती का तिकडे नेऊन?
हा
वहिनीला सवयच्या दगड उचलायची रस्त्याने चालता चालता.
काय बोलत तू? काम एवढा शिकला तेवढा हुकला काय?
मग माझे बायको कशी आहे इकडे तिकडे फेकीन बरं?
तेच ना.
अरे ही फेकल्याशिवाय तिकडे कस काय येते?
वहिनी नेले असते.
अहो पण मला त्या दगडाची काय गरज आहे? हा
तुमच्या दगडा मातीतच जीव आहे वहिनी.
आणि मग मला तरी काय गरज आहे ती दगड तिकडं फेकायची?
मग
अगं तुला बांधाला लावायला लागतात ना सारखी.
अरे ही हिला आहे ना लय कळ लागत, हिला निस्ता बांधण्याचा नादी.
कशाला लावायला लागतात?
कुणाला हिला?
मला
आणि मग काय करती?
गरीब गाय माझी, तुझ्या बायकोला भांडणाचं नाद आहे.
मला मला नाही भांडणाचा नाद, हिलाच भांडणाचा नाद आहे.
हा गरीब बाय आणि पोटात पाय ही.
बघ बघ कशी चुरू चुरू बोलत बघ.
हा
हा हिचं तोंड किती चालतं अख्ख्या गावाला माहित नाही का?
अरे हिचा कधी शब्द तरी आहे रे वाईट.
हा शब्द वाईट नाही.
हा शब्द शब्द वाईट नाही,
हिला काय भांडणं करायचं नाद आहे काय?
अरे अर्धे मी भांडण तुझ्या बायकोनीच लावले तर.
अख्ख्या गावाला माहितीये कोणाला मांडायची.
अहो मी फक्त खरं बोलती ना ती सगळ्याला टोचत माहितीये का?
हा बघ खरं.
कारण की मी खरं बोल तुमच्यासारख्या
काय खरं बोलती तू?
तू तोंडा बोलती काय?
लावा लावा लावी लबाड्या नाही करत मी.
तुला माहिती काय मागे किती बोलत होतो वहिनी ते?
आम्ही नाही लावा लावा लबाड्या करत.
अहो तुम्हाला लय वाटतं ना बायको साजूक आहे, तुमच्या माघारी तुम्हाला काय काय बोलती माहितीये का? हा हा
किती खोट बोलती. अहो ही काहीच्या काही बकायला लागली आता हिच्या नाही तोंडाला हिच्या सुमार.
तिची मैत्रीण आहे का?
आमच्या काय नवरा बायकोत भांडणं लावतात काय आता?
बर ऐकायचं का?
अरे नवरा बायको काय तू तू हे बायकोचा बैल, ती म्हणीन तसंच ऐकतो.
जाऊ द्या ना, तुम्हाला माहितीये ना.
एक दिवस सुट्टी चालायचं वावरात काय चाललंय काय नाही, हीच ही आहे माग नियोजन करायला.
हा अहो काय बोलता तुम्ही?
आणि तू आहे बायकोच्या ताटा खालचं मांजर, कळलं का?
हा तुम्हाला तुम्हाला
ताट उचलायची वाट बघत
मला एक-
तुम्हाला
फक्त.
अरे त्या दगडाला पाय असतात का?
तुम्हाला आहे ना,
मग अरे पण दगड
पाय पायाने येतात का दगड?
अहो यांचं काय ऐकताय?
दगडात काय जीव गुतला बरं तुझा बी?
अरे पण काय गुतलंय म्हणजे माझ्या वावरात टाकीतो काय मग इकडं?
कुणी टाकले तर आम्ही नाही टाकले बाबा, आम्हाला
मग
आम्हाला काय गरज आहे?
काय हौस आहे तुझ्या वावरात?
कोण दु- दुसरी ती शेजारी नेऊन टाकली काय आमच्या वावरात इकडं?
अहो आम्हाला गरजच काय आहे ही दगड तिकडे टाकायची?
बरं दगड तुझ्या वावरात टाकले काय खड्डा पाडणार आहे का? तुझा अर्धा एकर माझ्या एकरात येणार आहे, काय होणार आहे?
अरे पण माझ्याकडे बैल आहे, तू ट्रॅक्टरनी करतो माय ती काही मोडू शकत.
पण आम्ही टाकले नाही हे म्हणतो आम्ही, तुम्ही काय आमच्याकडे टाकायला लागलात आता?
आणि मग अरे मग
हा नाही बिनायचा ती माणूस इकडे या आधीच तर त्या माणसाला नाही अक्कल.
हा नाही नाही उचलून टाकीन मी
हा.
बघ आहे का ते बघ काय म्हणायला लागली तुझी बायको, म्हणायला लागली अक्कल नाही मला.
दोन्ही बी तिकडे पलीकड.
एवढं तर तोंडा बोलत ती बायको, अजून काय पाहिजे?
अहो अख्ख्या गावाला माहिती नुसती कचकच कचकच
अहो
काय कालवा लावला रे?
बोलत राहती.
अहो, काय बापूराव बघा, ही ही- ही काय करते, दगड आहे ना
दगड उचलून तिकडे टाकायला लागले तर.
अहो बापू, हे खोटे आरोप घेताय, दगड यांच्या वावरात टाकली.
वावरात टाकी त्यात.
आता आम्हाला गरजच काय आहे? मला काही एवढंच काम आहे का दगड उचलायची आणि यांच्या वावरात टाकायची?
अरे दोघाची दगड उठला आणि बांधून टाका ना, भांडच नाही ना व्हायची ना. इकडून तिकडं आणि तिकडून इकडं म्हणलो काय होईल?
आपण आम्ही टाकलेच नव्हते त्यांच्या वावरात.
आम्ही बी टाकले नाही ते.
आता दिसले ते आम्हाला तिकडे टाकतानी.
मला एक सांगा, त्या दगडांना पाहित का ती मनाने येते का एका मिरीच्या वावरात?
अहो पाय नाही,
हा कस काय
टाकली मनाने गेले काय
पाय नाही यांनी टाकताना आम्ही डोळ्यांनी बघितलंय आता.
गेले? अरे मग टाकल्या ती माघारी टाकल्यात.
नाही ओ बापू, धडधडीत खोटं बोलते ती. ओ आम्ही टाकलं सुद्धा नाही.
अहो काय खोटं बोलताय तुम्ही?
किती गरीबासारखी बोलत ती बघा ती वहिनी.
हा हम्म.
हा, मा भावाला मा विरुद्ध पिटवी ती.
आणि ह्यो काय करतो, ह्यो आठ दिवस कामालाच असतो, एकच दिवस सुट्टी असते. आणि ही माग आहे ना, ही कारकिर्दी माग करती.
एवढी कामाची हौस आहे काय तिला? अरे ती आहे का कधी वावरा तिथं?
मग को- कोण येतं का वावरात?
तेच म्हणते मी, मी नसतेच वावरात कधी.
काय खोड्या करता लाग माझ्या काय?
तिला लाली लिपस्टिक लावण्यापासून तर फुरसत मिळाय पाहिजे की शेतात यायला.
अहो अण्णा
ते ना माझं मी बघून घेईन,
काय म्हणतात त्यांची दगड
अरे तिच्या लालीचं तुला काय करायचं मग?
लाली लिपस्टिक लावायची का काय करायचं.
दगड काय मानाने आलती काय तुझ्या वावरात?
काय झालं नाना? तिथपर्यंत आवाज यायला लागलाय मला.
ती भांडण काय याला काय शेजारी माणसं असले तर नीटनाटकी असावं नाही ती नसलेली बरी बाबा.
अहो काय खोटं बोलतायत, आम्ही डोळ्यांनी बघितलं दगड नुसते इकडे वावरात टाकतायत.
कोण ही ना, हिने मा- माझ्या पण वावरात दगड टाकले होते आणि तुमच्या सुद्धा.
हाय का आली बाया?
एवढी खोडील आहे का?
हा
अरे जो एवढी उडसा भांडशील तरी कुणा कुणा संग आहे?
बघ, तू घरी आहेस ना चोवीस तास? मी तर ड्युटीला जातोय.
अरे का कोणच्या टायमाला उद्योग करीतो?
तुम्ही सांगा, मी घराच्या बाहेर असते का?
आता मी बघितलं
अहो ही येतच नाही राव, मी असताना बाहेर.
घराच्या बाहेर तुम्हाला माहिती ना ही.
आ, ऐका,
नाही नाही मग आता तुम्ही सांगा.
तू गावात जातो का पेंड आणाय, गावातले शेताचे काम कराय, तेव्हा माग हे कारभार चालू असतंय.
हा हा, तेवढ्यात काय करतो? अरे तुला लाज वाटाय पाहिजे, काय चाललंय तुझं?
त्या दिवशी तुम्ही मला म्हणलेत का ही दगड कुणी टाकलेत?
हा कर
हे बघ, हिने टाकले होते. ते आपल्या इथून तिच्या वावरातून तुमच्या वावरात आणि ह्या इकडच्या बांधावून माझ्या वावरात.
नका तुम्हाला एकदा मोजून दिलं नीट नाटक सगळं इथून तिथून सरळ
हा
अहो अण्णा, पण
बांध करून दिला.
मग माझ्या माझ्या जर
माझा मोठा भाऊ आहे काय, मी त्याला सांगतोय बाबा मी नाही टाकलं आणि दगड टाकून.
त्यांना जीव तोडून तोडून सांगतोय आम्हाला काही तेवढीच कामं नाहीयेत, आम्ही नाही टाकली.
अरे मी तू नसतोयच वावरात, येतच नाही. तुला कवा म्हणलोय मी तुला टाकल्या?
तुम्ही दोन्ही ए, दोन्ही येडे झवून येत का रे तुम्ही? तुम्हाला कळत काय? आकलीच भाग बीग आहे की नाही? का उठ सुट भांडत राहता राहतो काय बने आणि ना दे
हाय ना दे आम्हाला थोडा.
भांडायचं अरे काम करा ना,
भांडायचा
आता ही तशा बायकाच आहेत आमच्या.
झालं काय हो आता?
आता ही काय आलं, ही म्हणली आपल्या वावरात त्या हिनी दगड टाकल्यात, मग ती उचलली म्हणली इकडे टाकून
अहो हे वावरात दगड. अहो ना ना,
अहो नाना, पण तुम्ही सांगा मी कधी वावरात
द्यायची.
दगडाला मोठ्या गाडा बारकाल्या पोरांचे बोचे पुसा एवढं दगड नाही तर त्याचं झालं, तुम्ही त्याच्याकरता भांडणं चालले.
असते का?
आता काय आता नाना काय नादी लागावं यांच्या.
इथं आपलं काय ते नानाचं काय.
आता ही- यांनी मग आमची पार नको नको कर लावली राव.
चार दगड नाही टाकले तर बाबांचे वाद लगेच पेटले.
समाजात वागवतो मी तो.
हा पण तसं नाही ना नाना, आमच्या पण वावरात तिने दगड टाकले, यांच्या वावरात दगड टाकले,
अहो वाद घालीतच नव्हतो मी.
ए तू कम भांडणं कर कम लोकांच्या वावरात दगड टाकी रे?
उद्या तुमच्या टाकन.
तर मला मला येड लागलंय, मी उगाच दगड घेते
जीव बघा नाही तर जीव बघा ना, पण किती भांडायचं
मग ही ही म्हणती दगड टाकले, ही म्हणती दगड टाकले, हे म्हणतो तर तू दगड काय सगळं वावर तुझी बायको काय डोक्यात लागली काय?
फेकती.
नाही काय तू एखादा स्क्रू ढिला झाला काय?
हा ना, ते एखादं इंजेक्शन देऊ ना डोक्यात तिच्या.
आणि दादा अय एखाद्या दिवशी सांग,
तुमच्याकडे काय प्रूफ आहे की मी दगड टाकल्यात?
माझ्याकडे फोटो येतो, माझ्याकडे फोटो.
हा दाखवा बरं,
एका दिवशी सांग नी माझ्या डोक्यात दगड घालशील ना तू.
बघून घ्या, बघून घ्या ते.
नाही नाही, मी नाही घालत तसं काय पाहिल्याशिवाय.
आणि त्यांना दाखवा, त्यांनाच दाखवा.
अरे लोक ना तुझा फोटो आहे त्याच्यातला
अरे
फोटो
अहो दगड टाकताना नाही ते मी दगड असा घेऊन पोराला म्हणलं होतं बाबू सेल्फी काढ.
मी आहे ना बरं मला सांग, ही म्हणते ना फोटो घेऊन हिच्या वावरात ही काय लागली दगड घेऊन असा का हाजी हाजी करायला गेली
तिथं टाका रे बांधायला, बांधलंच
ते मी रील्स
काय आलं गेली होती?
नाही म्हणजे दगड घेऊन.
काढत होती. हा
अरे काय लका रील्स काय
बघितलं का? म्हणजे हिला
अरे मग पोराला
धंदा
मोबाईलचा नाद आहे आणि मला म्हणणार लाली
कडव घेऊन का
आणि कुठं
लिपस्टिक.
रील्स काढायची एखादी?
काढलं तू दगड
तुझ्या सासऱ्या चॅनल बिनल काय एखादा रील काढायला गेली
मलाच काय कळणार.
हा मला ती दगडाचा रील्स काढायचा होता.
हा बापू
आता काय उत्तर द्यावं म्हणून रील्सचं उत्तर यायला लागले का?
हा
ही दिसते तशी नाहीये.
भांड कुठे दिसते जरा
मग तुम्हाला काय वाटतंय मी आगाव आहे का?
हा हा का
बरं हाय आगाव, बरं टाकलं मी दगड, काय म्हणणं आहे तुमचं?
आता काय करायचं?
हा काय?
आणि नाही नाही यांनी धरून हाणले एका दिवशी, मग काय करशील?
आणि मग मी यांना ह्यांच्या अंगावर मुंगळं सोडल्यावर मग हे काय करतील?
मुंगळे कसले मुंगळे सोडशी?
लोक का करणार काय मुंगळ तुमची?
हा?
आणि आम्ही
बघितलं का किती आगाव
लबड बाई.
काय आम्ही
आहे?
मम्मी दगड टाकते वावरात, आम्ही आलतो ना दोघं.
काय असंच बसू
हा
बघा.
अरे गप्प तोंड बंद कर.
पोरगा
हा?
पोरगा
यांनी यांनी सांगितलं
अरे मग तुझ्या आई आहे.
काल तोंड दाबतो.
बघा.
तुला अक्कल आहे का येड्या?
काय बाप ना ना राव, अरे काय तू
हा
ही भांडकुदळ बायको काय लागली तुला?
लाज वाटायला माणसात चव घालायची धर.
त्याला फितवलंय कुणीतरी म्हणून तो
काय
आम्ही कशाला
तसा
आता त्याला कोण फिटवीन?
फितवू तुझ्या पोराला?
अरे लका त्या लेकराला कळत तुला कळालं लका लका काय
आम्हाला त्याला फितवून काय भेटणार आहे?
टाकती का नाही रे मम्मी
म्हणावं काय तुला?
एक गोष्ट ध्यानात धरा बाप्पू बर का,
दगड टाकत होती का नाही? हा
हम्म
हे दिसते तसे नाहीत, हे दिसायला बी काळे, त्यांच्या पोटात बी काळे.
खाली खाली काय म्हणते ते खाली मुंडी पाता
मग काय ते
नाही नाही आम्हाला तेवढेच उद्योग आहेत.
दुंडी आहे काय
तेवढे उद्योग नाही.
मग काय ते
अरे भामटेगिरीत धंदे सोडतो ना लोकच बरं होणार ना. हे कोणते धंदे चालले तुमचे?
आम्ही लोकांचं बलत चित्तोय म्हणून दगड टाकतोय.
लोकांच्या वावरात.
दगड म्हणून लोकांच्या
अरे शेण टाकण्याची शेण
हा मग त्यांना
दगड टाकून काय भलं होणार आहे आमचं?
टाकण्या उचलून इकडे मग
अबे, शेणाने माझा हात गाणं होत्यात.
तू एक काम कर,
हा
हम्म
तू साधन सोपं एक काम कर, एखाद दिवशी चोपून काढ, नाही संपला विषय. त्याच्या आईला काय होईल ते.
तू तू नुसता हातच लाव, कशी पोलीस स्टेशनला बोंबलत जाते बघ बघत.
नाही मी हात नाही लावणार.
तुम्ही आहे ना,
पोलीस स्टेशनला गेली तुला सांगतो, चांगले मुंगळ्याच्या फांदीला बांधायचे झाडाला एखाद्या चावून द्यायचे आणि
हा फोटो
बोला की
पोलीस स्टेशन कडे.
यांची यांची ताकद आहे का आमच्या नादी
ते फोटो डिलीट कर नका.
तुम्ही आहे ना मोठा भाऊ मोठा भाऊ
तुम्हाला वाटतं का?
तुला वाटतं काय तो कमी आहे का?
मोठा भाऊ म्हणून बोलत होता ना.
धर रे, धर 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 धर
अरे बाबा, पण
काय धरीन तो?
काय व्हायची होईल, धर धर तुम्ही आहे.
अरे बायको काय करते ते बघ ना.
अरे धर त्याच्या आईला धर, अरे धर ना. अरे तू काय येणार रे?
अहो काय नाही ना
धर त्याला, त्यालाच धर.
आओ
हे धर.
ते नाही करणार.
धर, धर, याला.
हा ना,
अरे यो काय कमी काय
अरे भांडण मिटवा येईल का तुमचं कुणी असेल?
मिटवाय म्हणजे आता ह्यो मिठीत होता काय बांधणं?
मग तुम्ही भांडणं लावून बघायला आला होता काय?
हे भांडणं मिटीत होता का? कोणच्या कायद्यातला मिटवा मिटवणार आणला होता ह्यो?
अरे मग काय मिटवणार आहे काय? सगळे शहाणे असतात का?
धर म्हणजे
काय असतात पेटवणारे?
नाही नाही मग चांगली डोकी फोडल्या मग मिटवायचं होतं काय?
तुमच्या तुमचे भेज काय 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 भरले त्याच्यात?
आपण ह्यांच्या घरा घरातच लागलेत ना.
तुम्हाला कळत नाही का? सख्खे भाऊ मग नीटनाट करावा, गुढी गुलाबीन राहावा, कशाला दुसरं मग?
आमचे दगड टाकलेले इथं टाकायच्या ऐवजी ना ट्रॅक्टर बोलितो, ती दगड भरितो आणि तिकडे घरी नेतो.
हा तसं करा. हा लोकांच्या वावरांनी टाकू नका.
त्याच्या वाचून काय पडलं एवढं?
पाया भरा अंदाजे
हा
ए श्रीनाथ हान हान त्याला हान, येऊ नको मी
घाला तिथं पायात.
हे काय आण त्याच्यावर काय वाद पेटत
आहे.
अरे मर ना तिकडे एखाद्याच्या बांधाला जाऊन.
नाही काय? आणि मग योग कामून मिटवाय आलता तुम्हाला माहिती का?
हा
हे खाल्लाकडच्या वाटणीला ह्यो आहे. मग एखादा जरी मिळाला ना, अहो उद्या पैसे लागले गिराईक तोच आहे ना मग हान मानल्या
अरे भांडणं लागली म्हणजे गिराईक भांडणं भांडणं लागले पाहिजेत, कोर्ट कचेऱ्या झाले पाहिजेत, म्हणजे काय काढलं की आहे तुला धर दहा, तुला
आहे मोजाय पैसे आला इकडं अलीकडं.
ते बाहेरच्यांचं जाऊ दे, तू माझं ऐकाय पाहिजे होतं का नाही?
धर वीस.
अरे मग ऐकाय पाहिजे होतं. आता मला हिच खरं लागलं.
आणि तुला माझा काय प्रॉब्लेम आला, माझा काय डाऊट आला, माझ्या चौकात कॉलर धरायची आणि तिथं मला विचारत हाय का खरं.
नाही बरोबर आहे तुझं.
वाटण्या होती, वाटण्या होती.
अरे पण होतंय काय
अरे कवर आठ दिवस वाट नाही माणसं वागायची का?
मोठा मोठा भाऊ आहेस तरी.
आहे ना.
बापू पण ऐका ना, एवढा वाद होण्यापेक्षा तुम्ही चांगले राहा म्हणणे,
आले नाना परत.
मग
आणि नसेल तर मग इकून टाका ना, काय ठेवता का मोकार वादाचा विषय.
हा नाही नाही तीच बघतो आता, थोडा विचार करतो.
हाय गिरायक हाय का कुठं?
गिरायकाला उतारलाय माझ्याकडे,
कशाला गिराईक
कुठे
मीच येईन.
अरे लय गिरायक येत.
आहेत का?
मग तू काय बघतो?
थांबा बघतो गिरायक कुठे गिरायक?
मला काय संबंध, मा काय संबंध?
मग आमचे वावर आहे की तो काय तू?
अरे मग तुमचं नाही जमत तर एक ना भाऊ.
घाल की डोक्यात, जाऊ दे कटकन जीव.
हा.
लावू?
नाही नाही ऐका ना,
नको
आप्पा अ चला हे यांना आहे ना.
आमचं आमचं थोडं आमचं थोडं जमलंय, आमचं थोडं जमलंय. धर दादा,
ओ
अरे
धर ते ऐकून ये.
हा, आपण चला
अरे तुम्ही थांबा थांबा अरे थांबा
काय खरं नाही ओ, तुम्ही
यांचं
थांबा थांबा लागा
व्हा
काय व्हायचं
तुम्ही
इकडं माग.
आपलं
आमच्या भावा भावात भाऊजाया भाऊजायात दुश्मनी करा आला होय. हा
अरे तुमच्या आईच्या टोकड्या तिकडे जाय घाला.
मिठाया बोलावलं तुम्हाला आमचं. बघ बघ बाप्पा.
चला आपण हे एकमेकाच्या डोक्यात दगड घालते ना, आपण उगाच जीवाला खाऊ.
पण तुम्हीच नाही बांधलं का त्याला शेजार पाहिजे बोट घालले.
ए बाबा ही दगड आपली घरी नेऊ, इथं टाकून दे, बांधावर राहू दे.
ए एक काम करू, मी काय म्हणते मी काय म्हणते ट्रॅक्टर बोलू एक, त्याच्यात
हा
ते भरा आपला.
आहे ना चौघ मिळून चौघ मिळून दगडी भरू
चला हे
ए, ऐका
दगड भरू
आणि तिकडे लांब
ऐका
घरी नेऊ,
टाकू, लांब टाकू.
ऐका, तुम्ही काय करा, बायका बायका घरी जा, ते शेताचं वावराचं दगडाचं काय करते ना, आम्ही भाऊ भाऊ बघून
ते आम्ही दोघं ठरवतो.
चला ठीक आहे चालेल.
जाऊ घरी तुम्ही.
तुम्ही ना याच्या डोकं लावूच नका इथून पुढं.
हा.
तू ग भाऊ एक नोकरीला एक शेती पाहतोय का तू त्याला भांडवल पुरवलं तर तुमची शेतीला का पाहिजे तेवढं उत्पन्न नाही ना.
अहो
नाही निघन ना,
मग
अण्णा, जेवढं झाले का,
पण विचार
लक्ष ठेवा रे एकमेकाच्या शेतात.
जेवढ्या वाटण्या झाल्यात का तेच नको नको झाले. आणि मी त्याला म्हणलं बी, माझं काय वाटलं ना, माझ्या चौकात कॉलर पकडून चुकले का तुझं?
बायाच्या जातीला थोडीशी अक्कल कमी असते, समजून सांगत जायचं.
काय होतंय बापू, या बाय आहे ना बिगर आकली, हिनी काय करायचं नाही नाही ते तिने तसंच केलंय, मग ती नवऱ्यांना बी थोडं खरं लागत ना राव.
मग अरे पण तुम्ही आता तुम्हाला तुम्ही सख्खे भाऊ एका रक्ताचे का तुम्हाला काही कळत नाही का अजिबात?
बरं मिटवणार बी सोयीचं नाही मिठीत,
मग लोकांना शेजाऱ्याला भांडणं झोपली पाहिजे,
ते महत्वाचं नाही.
अरे त्यांना शेत पाहिजे.
धडाधडी झाली पाहिजे.
हा
तुझं शेत ऐकलं तर ते नानाला नानाच गिरायक लावणार आहे, माझं ऐकलं तर तेच गिरायक लावणार आहे.
मग
हा ते शिवाय काय ते त्यांचा फायदा होतोय काय?
दुसरं कोण करायचं इथं?
मग ते आता इथून पुढे काय कर, माझा व्यवहार तूच कर, माझ्याने काय नोकरी करणं होत नाही,
मग
बरोबर.
माझी बायको येईन मदतीला.
त्याला भांडवल पुरुष ना.
मला फक्त घरात लागत आहे तेवढंच धान्य देत जा, बाकी इकायचं का ठेवायचं तू ठरव.
ए बाबा तुला काय लागन ना तेवढं देत जाईन.
तिचं बाकी सगळं तू ठरव.
करा ही काळी आई हे जे आहे ना तुम्ही कष्ट केलं तर काय लागत लागत आहे का?
फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, आता हे जे दोन हिस्से झालेत त्याचे चार हिस्से काय होऊ द्यायचे नाहीत, आणि हे दोन हिस्सेला दुसरा बाहेरचा मालक काय लागू द्यायचा नाही.
नाही नाही काय कारण आहे? नाही नाही अजिबात तसं होणारच नाही.
हा
या बायांमुळे ती करीत करीत बसतो काय.
नाही नाही अजिबात होऊ द्यायचं नाही, काय होईल ते आपल्या दोघात होईल.
अरे तुम्ही दोघं जर एक जीवन राहिले ना, एक दिवस त्या नानाच्या वावराला तुम्ही गिरायक होता, त्याच तरी बाय पोरगाला शान आहे काय?
नानाची कायची पाळी तेवढं आहे, ती बाराच पियत.
मग
ते बाप तसाच पोरगा असणार आहे, दुसरं कसं असणार आहे.
पण हाय याच्याकडे अजून पोराच्या हातात सूत्र नाहीत. नाना कोण सूत्र हालू द्या मग कळत नानाला.
नाही नाही तीच अवस्था आहे. मग
नाही
जाऊ दे जाऊ दे दादा, दे दे सोडून वहिनीला काय भांडू बी नको घरी गेलो होत
पडून राहा तुम्ही जराशी. मग
नाही नाही काय काय बोलत नाही, जाऊ दे, तू बी नको तिला काय म्हणू.
असते बायकाकडून. नाही नाही मी काय म्हणत नाही, जाऊ दे निवांत आपलं.
बरं काय अडचण नाही, आमचं मिटल्यासारखं झालंय.
हा नाही
राहताल व्यवस्थित.
हा व्यवस्थित, काय अडचण नाही.
नाही काय काय अडचण नाही.
हा म्हणजे ते आम्हाला बी कसं वाटतं शेजाऱ्या पाजाऱ्याला चांगलं चाललेलं का दोघा भावांचं कुठं.
अहो पाठीवरचे भाऊ इथं राहू आम्ही, पण होते थोडी फुट पडती.
मग अजिबात पडून नाही द्यायची कुणाला असं आहे ना, बोर्ड घालाय सुद्धा साध नाही पडली पाहिजे दोघांच्या मध्ये.
आणि तो माझ्यापेक्षा ज्या मी मोठा असून तो माझ्यापेक्षा समजदार जास्त आहे.
मग कवा कळायची?
ही काय आता
बायको सोडतो त्याच्यावर आणून आणि म्हणतो
नाही जाऊ दे अण्णा, जे झालं ते झालं.
आता होत चालूच असते गोष्टी. आता त्यांना बी त्या बी जरा थोड्या खुश झाल्या एका मेरीवर भांडायला लागल्या, पण त्यांना काय माहिती आम्ही खरोखर भांडतोय का काय करतोय.
नाही नाही काय भांडायचंच नाही. काय यांचं इकडून ऐकायचं आणि इकडून सोडून द्यायचं.
काय भांडायचे? नाही नाही इथून पुढे ना.
जा येतो येडा करून माझ्या.
हा या या चल बाबा.
चल ऐकू नको वहिनी, जाऊ आणू बी नको.
हा ना इथून पुढे ऐकायचंच नाही.